पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत. 150 करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया, आपके सब केसेस पीछे ले लिए, इसलिए मंत्रीपद नहीं मिला है. हे जातात कुठे, त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल, ते तुरुंगात जातील, तो वापस जेल जाना पड़ेगा, वापस प्रफुल्ल पटेल की प्रॉपर्टी जब्त हो जाएगी.
शिंदे गटाला एकच राज्यमंत्रीपद आणि अजित पवार,
बघा, काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. हे मोदी सरकार नाही किंवा भाजपचं सरकार नाही. आतापर्यंत मोदींचं सरकार, मोदी तिसरी बार, मोदी गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, सब कुछ मोदी. काल ते चित्र नव्हतं. एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे. दोन टिकू महत्वाचे आहेत, दोन बाबू, नितीश बाबू, चंद्रा बाबू. या टिकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत, व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत. हा, बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे. अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने, तर हे तोडून घ्यायला तयार असतील तर ते स्वतःला तोडून घेत आहेत,
पण अजित अजित पवार म्हणतात की आम्ही थांबलो तर आम्हाला कॅबिनेट मंत्री.
त्यांना काही मिळणार नाही. मी सांगतो, त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. जतीनराम मांझीसारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे, बरोबर आहे. या नकली शिवसेनेचे तर 7 खासदार आहेत असं म्हणतात ना, किती आहेत? 8 कसे असतील? तुम्ही सुद्धा EVM सारखं कीर्तिकरांसारखी जागा झापलीत का? आ,
तर कुठं हिनवलं गेलं का ह्या लोकांना अशा प्रकारे?
प्रश्न असा आहे की यांना त्यांची अवकात दाखवली, तुम्ही आमचे आश्रित आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात. नाही, अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल पटेलाची 150 कोटीची प्रॉपर्टी जी दाऊदशी संबंधित होती ती परत केली. अजून काय पाहिजे? 150 करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना प्रफुल्ल पटेल का, ईडी ने जो जब्त किया था 150 करोड़ का, जो दाऊद के साथ नेक्सस लगाया था, तो आपको मंत्री पद क्यों चाहिए? 150 करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया.
आपके सब केसेस पीछे ले लिए, इसलिए मंत्रीपद नहीं मिला है. और ये शिंदे गुट का भी यही हाल है की आपके
वापर करून घेतला.
नाही तो ते त्याच्यावरती तेच बोलतो. हे जातात कुठे, त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल, ते तुरुंगात जातील, तो वापस जेल जाना पड़ेगा, वापस प्रफुल्ल पटेल की प्रॉपर्टी जब्त हो जाएगी. पण काल हे सगळं होत असताना जम्मू काश्मीरमध्ये भयंकर असा अतिरेकी हल्ला झाला, आतंकवादी हल्ला झाला श्रद्धाळूंच्या बसवर आणि 10 जणांचा बळी गेला. त्याच्यावरती अजूनपर्यंत नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, हा यांच्याकडनं काही संवेदना व्यक्त झालं तर मला दिसत नाही. निवडणूक काळामध्ये अमित शाह वारंवार सांगत होते, आम्ही जम्मू काश्मीरवरती नियंत्रण मिळवलं, जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली, अतिरेक्यांचा बिमोड केला. पण काल अतिरेक्यांनी दाखवून दिलं की दुर्दैव आहे की आम्ही अजून आहोत आणि सरकार नाकाम ठरलेलं आहे. आजही काश्मीरी पंडितांच्या घरवापसीबद्दल कोणी काहीच बोललेलं नाही.